बोलतो मराठी डॉक्टर निलिमा गुंडी यांनी लेखन केलेला हा पाठ आहे. तर मराठी भाषा विषयाच्या या प्राध्यापिका आहेत, भाषातज्ज्ञ आहेत, लेखिका. त्यांचा अक्षरांचा देव, निरागस हे बालसाहित्य, देठ जगण्याचा, रंगांचा थवा हे ललित लेख संग्रह, भाषा प्रकाश, भाषा भान, शब्दांची पहाट हे भाषाविषयक लेखसंग्रह इत्यादी पस्तीस पुस्तके प्रकाशित आहेत. दोन हजार अकरा साली बेळगाव येथे झालेल्या मंथन महिला साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्ष होत्या. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पुणे शाखेकडून प्रसिद्ध होणाऱ्या संवेदना या दोन हजार अकरा आणि दोन हजार बारा सालच्या दिवाळी अंकासाठी मुख्य संपादक म्हणून त्यांनी काम केले आहे. तुम्हा सगळ्या मुलांना माहिती असेल एस पी कॉलेज प्रसिद्ध आहे फार पुण्यामध्ये. हे एस पी कॉलेजमध्ये त्या प्राध्यापिका म्हणून कार्यरत. मराठी भाषेतील विविध शब्दप्रयोगामुळे विनोदाची निर्मिती कशी होते याचे वर्णन प्रस्तुत पाठात केले आहे. व्युत्पत्ती कोशात शब्दांची उत्पत्ती शोधल्याने आम्हाला खूप नवीन माहिती कळते, आनंदही मिळतो. आपल्या जीवनात भाषेला महत्त्व दिल्यास मनातल्या भावभावनांचे सूक्ष्म अर्थसौंदर्य उलगडण्यास मदत होते, या पाठातून आपल्याला कळते. परवा वर्तमानपत्रात एक विनोद आला होता. बायको, तुम्हाला मी उत्तप्पा बनवू का? नवरा, नको, मी माणूसच ठीक आहे, आली मोठी जादूगार. आता तुम्हाला वाटेल की विनोद काय याच्यामध्ये, तर बनवणे हा शब्द काही आपल्या मराठी भाषेतला नाही आहे. आपण काय म्हणतो, हे तयार करू का, किंवा आणखीन बरेच शब्द आहेत. जसं की बनवणे हे क्रियापद शोभणारच नाही आहे हल्ली भाषेत. हिंदी भाषेतून हे स्वयंपाकघरात इतकं नको ते घुसलंय. मराठीत आपण काय म्हणतो, पोळ्या लाटणे, भाजी फोडणीस टाकणे, कढी करणे, भात रांधणे, कुकर लावणे, अशा वेगवेगळ्या क्रियांसाठी वेगवेगळे शब्दप्रयोग आहेत. पण हल्ली सगळे पदार्थ फक्त बनवले जातात. मराठीत बनवणे म्हणजे फसवणे असा अर्थ खरं तर रूढ आहे. तर माणसाचं माकड आणि पुन्हा माकडाचा माणूस बनवणारा जादूगार विरोध करणाऱ्या नवऱ्याला आठवला तर आश्चर्य नाही. आले का तुमच्या लक्षात जादूगार कसा एखाद्या माणसाला पक्षी करतो, पक्षाचा माणूस करतो? खरं तर ही हातचलाखी असते, पण तो विनोद त्याला आठवला म्हणून तो तसा बोलला. तर मराठी ढंगाचे शब्दप्रयोग ही आपल्या भाषेची श्रीमंती आहे. मराठीत मारणे हे क्रियापद घेतले तर ते किती वेगळ्या प्रकारे वापरलं जातं, म्हणजे लक्षात घेणं. जसं की गप्पा का मारतो आपण ना, उड्या मारतो, थापा मारतो, टिचकी मारणे, शिट्टी मारणे, पाकिट मारणे, जेवणावर ताव मारणे, हातपाय मारणे, माशा मारणे इत्यादी शब्द. इथे मारणे म्हणजे मार देणे याचा अर्थ कुठेही आलेला नाही. हीच ते भाषेची गंमत आहे. नाही तर आपल्याला कसं असतं, आता मला माझे बाबा मारतील, हा टीचर मारतील, आपण असं म्हणतो ना, पण इथे मारण्याचा अर्थ आलेलाच नाही आहे. आता यामध्ये सुद्धा तुम्हाला अनेक वाक्प्रचार आले असतील. जे वाक्प्रचार जसं की पाकिट मारणं म्हणजे पैशाचं पाकिट सुद्धा पिणं चोरणं, ताव मारणं, ताव मारणं म्हणजे भरपूर खाणं, माशा मारणं म्हणजे रिकामटेकडेपणाने वेळ घालवणं, तर अशा प्रकारे मारणे याचे वाक्प्रचार इथे आलेले आहेत. आता शब्दप्रयोगाप्रमाणे वाक्प्रचार ही देखील भाषेची शैली आहे. खस्ता खाणे. आता खस्ता खाणे म्हणजे काही पदार्थ आहे का? खस्ता खाणे म्हणजे खूप कष्ट करणे, हे माहिती आहे ना. कंठस्नान घालणे म्हणजे गळा कापून ठार मारणे. आता हा वाक्प्रचार युद्धाविषयी बातम्यांमध्ये असतो. कंठस्नान घालणे म्हणजे गळ्या खालून आंघोळ घालणे असं आहे का? अजिबात नाही. तर कंठस्नान घालणे म्हणजे गळा कापून ठार मारणे. खांद्याला खांदा लावणे म्हणजे काय? तर खांद्याला खांदा लावणे म्हणजे सहकार्य करणे. आणि खांदा देणे, खांदा देणे म्हणजे प्रेत वाहून नेताना त्याच्यामध्ये सहभाग देणे. आता यातला फरकही लक्षात घ्यायला हवा. एकाऐवजी दुसरं क्रियापद वापरलं तर त्या अर्थाचा अनर्थ होईल. अशी अनेक उदाहरणं देता येईल. त्यासाठी शब्दकोश वापरायची सवय आपल्याला करायला पाहिजे. आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? डिक्शनरी. अक्कल वाचन म्हणजे हुशार, पण अकलेचा कांदा, अकलेचा कांदा म्हणजे काय? अति शहाणा. हे माहीत नसेल तर कोण आपले खरे कौतुक करतोय की आपली फिरकी घेतोय हेच आपल्याला कळणार नाही. क्रियापद वापरताना त्यापूर्वी नामाला कोणता प्रत्यय लावायचा असतो हे नीट माहीत नसले तरी देखील अर्थाचा गोंधळ होतो. उदाहरणार्थ बघा, अंगाला लावणे. आता अंगाला लावणे म्हणजे काय? उगाचच मनाला लावून घेणे असा अर्थ होतो. परंतु आता इथे आणि अंगावर घेणे, अंगावर घेणे म्हणजे आव्हान स्वीकारणं. आता दोन किती वेगळ्या गोष्टी. तिला हसणे, तिची चेष्टा करणे अर्थी तिच्याशी हसणे म्हणजे सहजपणे हसणे, यात प्रत्यय महत्त्वाचा आहे. हल्ली सार्वजनिक समारंभामध्ये आणि वाहिन्यांवर प्रत्ययांची जागा अनेकदा चुकलेली असते. उदाहरणार्थ बघा, तुझी मदत करणे याऐवजी तुला मदत करणं असं हवं होतं की नाही? त्याचे धन्यवाद याऐवजी त्यांना धन्यवाद असं म्हणायला हवं होतं. आता भाषेमध्ये अनेक शब्द येत असतात कारण ती नदीसारखी प्रवाही आहे. आपणही संगणकासंबंधी म्हणजेच कम्प्युटरबद्दल अनेक नवे इंग्रजी शब्द वापरतो आणि ते आत्मसात सुद्धा केलेत. मराठीत आजवर संस्कृत, फारसी, अरबी, कन्नड, इंग्रजी अशा अनेक भाषेतले शब्द आले. टेबल हा शब्द आता आपल्याला एवढा परका वाटतच नाही, पण गरज नसताना इतर भाषांमधले शब्द तेही मराठी भाषेचे व्याकरण झुगारून वापरणं योग्य नाही. मी स्टडी केली म्हणण्यातून काय नवीन अर्थ कळतो? त्याऐवजी मी अभ्यास केला म्हणणं योग्य नाही का? भाषेतली गंमत जाणून घेण्याचा एक मार्ग म्हणजे शब्दांची व्युत्पत्ती शोधणे. आता व्युत्पत्ती म्हणजे काय? तर शब्दांचं मूळ शोधण्याचं शास्त्र म्हणजे शब्दाची व्युत्पत्ती शोधणे. यातून आपल्याला खूप नवीन माहिती मिळते. मोरांबा या शब्दातल्या मोराचा मयूरशी संबंध नसून मोरस म्हणजे साखरेशी. जुन्या काळी साखर मॉरिशसवरून यायची म्हणून मोरस म्हणायचे. शब्दांची पाळेमुळे किती दूरवर पसरली असतात ते त्यातून कळते. कदर करणे. कदर करणे म्हणजे काय? गुणांची पारख करणे असा वाक्प्रचाराचा अर्थ आहे. तो वाक्प्रचार आहे. कद्र या अरबी शब्दापासून कदर म्हणजे गुणांची पारख हा शब्द आपण घेतला. आता शब्दांच्या मुळाकडे गेलो की आपल्याला चुकाही होत नाही. उदाहरणार्थ बघा, अनुसया असे नाव नसून अनसुया हे आहे.
अन असूया यातील संधी आहे. आता असूया म्हणजे मत्सर नसलेली, तर अनसूया हे कळल्यावर शब्द मनात पक्का रुजतो. तसेच जरा जर्जर या संस्कृतमधून आलेल्या शब्दाचा अर्थ आहे वार्धक्याने विकल झालेला. यातील ज चे उच्चार तालव्य जे ज, तर थोडे तर जर कलाभूत या शब्दातील ज चे उच्चार दंतमुली आहेत. तुम्हाला तालव्य म्हणजे टाळ्याला लागते ना जीभ, ते उच्चार होणारे शब्द काय म्हणतात? तालव्य. दंतमूल्य म्हणजे जेव्हा आपली जीभ दाताला लागते बोलताना तेव्हा त्याला म्हणतात दंतमूल्य. जिभेच्या टोकाचा वरचा दाताच्या मुळांना स्पर्श होतो असे ध्वनी. आता उच्चारावरही अर्थ अवलंबून असतोच की. भाषेत आपण शब्द कसे उच्चारतो, कोणत्या अक्षराशी संबंध जोडतो या साऱ्यांना महत्त्व असते. सुतकताई हा शब्द जर सुतकताई असा लिहिला तर कसं वाटेल? तसंच अक्षरशः हा शब्द लिहिताना अक्षर आणि शहा असा कोणा मुलाचे नाव करून टाकणे बरोबर आहे का? पुराणातील वांगी पुराणात या म्हणीचा अर्थ शोधण्यासाठी सगळ्या पुराणांमध्ये वांग्याशी संबंधित काय गोष्ट आली आहे हा शोध म्हणजे फुकटचा उद्योग ठरेल. तिथे मूळ म्हण होती पुराणातली वाणगी पुराणात. वाणगी म्हणजे उदाहरणे, पण वाणगी झाली वांगी आणि आपण शोधत राहिलो वांग्यांविषयी गोष्टी, अशी झाली फजिती. आणि काही वेळा दोन शब्दरूपे सारखी असतात आणि ती चकवतात. चकवतात म्हणजे काय? फसवतात. चकवणे म्हणजे फसवणे. उदाहरणार्थ बघा, राजाचे कलेवर प्रेम होते, अपघातसनी कडेला एक कलेवर पडले होते. आता दोन्ही कलेवर कलेवर सारखे आलेले आहेत, आपला गोंधळ होतो ना. पण पहिला कलेवरचा शब्द काय आहे? कला. या शब्दाचे सप सप्तमी विभक्तीचे रूप आहे, तर दुसऱ्या वाक्यात कलेवर हे नाम असून त्याचा अर्थ शव असा होतो. आपण आपल्या भाषेवर प्रेम करायचं असेल तर भाषेतील अशी शक्तिस्थळे जाणून घ्यायला हवीत. भाषेचा योग्य सन्मान राखायला हवा. आपल्या घरीदारी बोलली जाणारी मराठी भाषा ही आपल्याला आईच्या ठिकाणी आहे. तिने आपल्या भावजीवनाला आकार दिलाय, आपल्या भावना व्यक्त करायला आधार दिलाय. तिच्याशी आपले खास जिव्हाळ्याचे नाते असायला हवे. त्यासाठी तिचे ज्ञानही आपण मिळवायला हवे. आपली भाषा ही हवेसारखी आपल्याला आतबाहेर असते. तिचे जीवनातले महत्त्वाचे स्थान कायम ठेवायला हवे. आता पाऊस पडत आहे. पाऊस पडणे या घटनेविषयी दोन वाक्यातनं कशी प्रकारे प्रतिक्रिया देता येते बघा. पावसाने स्वतः जातीने हजेरी लावून वन महोत्सवाला दाद दिली. दुसरे, सकाळी सकाळी पाऊस आल्यामुळे माझ्या मॉर्निंग वॉकच्या बेतावर पाणी पडले. पाणी पडले म्हणजे काय? वाया जाणे, व्यर्थ होणे. दाद देणं म्हणजे काय? दुजोरा देणे. आता बघा, अशी अनेक वाक्य आपण तयार करता येतील, त्यातून भाव खुलत जातात.
भाषा जशी आपल्या मनातले भाव सूक्ष्मपणे सांगायला मदत करते, त्यामुळे तिचे अर्थसौंदर्य कळाल्यावर आपण लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी असे कविवर्य सुरेश भटांचे शब्द उच्चारायला खऱ्या अर्थाने पात्र ठरू. पात्र ठरणे म्हणजे योग्य ठरणे, हे विसरून चालणार नाही. मला व्हिडिओ आवडला का? जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.